आंतरमहाविद्यालयीन तायक्वांदो स्पर्धेत तनुज पवारला सुवर्णपदक तर शिवराज बोळकवठेला रौप्य पदक. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यांनी आयोजित केलेल्या आंतरमहाविद्यालयीन तायक्वांदो स्पर्धेत दक्षिण सोलापूर तायक्वांदो अकॅडमी मंद्रुपची खेळाडू तनुजा नंदकुमार पवार हिने अठ्ठावन्न ते बासष्ट किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावले. तिची सोलापूर विद्यापीठ संघात निवड झाली आहे. याशिवाय या स्पर्धेत मंद्रुपचे खेळाडू प्रणाली उमन्ना वनमाने शेहेचाळीस ते एकोणपन्नास कांस्य पदक मिळवले, तर मुलांमध्ये यश अमोगसिद्ध खंदारे याने चोपन्न किलो वजन गटात कांस्य पदक तसेच शिवराज सोमनिंग बोळकवठे अठ्ठावन्न ते त्रेसष्ट या वजनी गटात रौप्य पदक मिळवले. सुवर्णपदक विजेती खेळाडू तनुजा पवार हिची सोलापूर विद्यापीठ संघात निवड झाली आहे. पंढरपूर येथील उमा महाविद्यालयात या तायक्वांदो स्पर्धा पार पडल्या. पदकप्राप्त खेळाडूंना दक्षिण सोलापूर तायक्वांदो अकॅडमीचे मंद्रुपचे मुख्य प्रशिक्षक शिवराज मुगळे यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल दक्षिण सोलापूर तायक्वांदो अकॅडमीचे अध्यक्ष प्रवीण जोडमोटे, रेश्मा राठोड, दीपक धुळखेडे, सचिन कुंभार, सिद्धाराम विजापुरे यांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. शिवराज मुगळे, STAR NEWS, दक्षिण सोलापूर.